आता जे महाराज साहेब जे आहेत ते कोल्हापूरचे आहेत का, वारसदार खरे आहेत का, हे सुद्धा कुठेतरी दत्तक झालेले आहेत, खरे वारसदार ते नाहीत.
मला वाटते संजय मंडलिकांच्या पायाखालची वाळू घसरू लागलेली आहे. sanjay mandlik आज आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी निवडणुकीच्या या रणांगणामध्ये आता लाखाच्या पुढं लीड वाढत चाललेलं आहे हे दिसून आल्यामुळं अशा पद्धतीची वक्तव्य करतायत. कोल्हापूरकर हे सहन करणार नाहीत, याचा निषेध आम्ही करतो.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात आरोप प्रत्यारोप आता होऊ लागलेत. या संदर्भात एका सभेतील व्हिडिओ आता व्हायरल होतोय. महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार sanjay mandlik यांनी त्यांच्या विरोधातील महाविकास आघाडीचे उमेदवार shahu maharaj छत्रपती यांच्याबाबत वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. कोल्हापुरात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारांच्या प्रचारसभा गावोगावी होत आहेत. गडहिंग्लजमधील नेसरी गावात बुधवारी sanjay mandlik यांची सभा झाली. या सभेमध्ये शिवसेनेचे विद्यमान खासदार यांनी करवीर संस्थानचे वारसदार shahu maharaj यांच्या संदर्भात वादग्रस्त वक्तव्य केलं असून त्याचे पडसाद आता महाराष्ट्रात उमटू लागलेत. नेमकं ते काय म्हणाले ते आधी पाहूयात.
ते खेळणारी माणसं आहे, कुस्तीवर प्रेम करणारी माणसं आहे. आणि मग एकदा शाहू खासदार मैदानामध्ये एखादा मल्ल उतरला काका, तर मग कुस्तीच्या त्या स्पर्धेमध्ये त्या मल्लाला हातच लावायचं नाही, त्या मल्लाला टांगच मारायचे नाही, त्या मल्लाला काय करायचं, कुस्ती कशी होईल, खडाखडी करायची असेल तरी मानेवर हात घालायचा. आणि मग हा मानेवर हात घालायचा झाला तर मग कुठेतरी गादीचा अपमान झाला का काय, अशी गोंधळ कांगावा करतो. म्हणून आम्ही हळूहळू भेट करतोय. पण मला या निमित्तानं सांगितलं पाहिजे, आता जे महाराज साहेब जे आहेत ते कोल्हापूरचे आहेत का, वारसदार खरे आहेत का, हे सुद्धा कुठेतरी दत्तक झालेले आहेत, खरे वारसदार ते नाहीत.
महायुतीचे कोल्हापूर लोकसभेचे उमेदवार sanjay mandlik यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार shahu maharaj यांच्या संदर्भात वादग्रस्त वक्तव्य करून नव्या वादाला तोंड फोडलंय. कोल्हापुरात या वक्तव्याचा काँग्रेसचे आमदार satej patil यांनी तीव्र शब्दात निषेध केलाय.
मला वाटते संजय मंडलिकांच्या पायाखालची वाळू घसरू लागलेली आहे. छत्रपतींच्या गादीचा अपमान करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, त्याचा प्रथमतः आम्ही निषेध करतो. कोल्हापूरकर हे कधीही सहन करणार नाहीत अशा पद्धतीचं अपमानास्पद वक्तव्य. या निवडणुकीची सुरुवात झाली त्यावेळी चंद्रकांत दादा असतील, मुश्रीफ साहेब असतील, सगळ्यांनी पेपरमधून, वर्तमानपत्रामधून सांगितले की वैयक्तिक टीका ही शाहू महाराजांच्या बद्दल कोणीही करणार नाही, या पद्धतीच्या सूचना देऊन सुद्धा sanjay mandlik आज आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी निवडणुकीच्या या रणांगणामध्ये आता लाखाच्या पुढं लीड वाढत चाललेलं आहे हे दिसून आल्यामुळं अशा पद्धतीची वक्तव्य करतायत. कोल्हापूरकर हे सहन करणार नाहीत, याचा निषेध आम्ही करतो.
त्यांनी त्वरित माफी मागावी, या वक्तव्याचं वक्तव्य पाठीमागून माफी मागावी, त्याचे प्रायश्चित त्यांना निवडणुकीत भोगावेच लागतील. या कोल्हापुरातली जनता shahu maharaj प्रेमी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेम असणारी जनता हे कदापिही सहन करणार नाही. त्याचं उत्तर त्यांना मताद्वारे या कोल्हापुरातल्या मातीतली माणसं, स्वाभिमानी माणसं, कोल्हापुरी बाणा निश्चितपणे दाखवल्याशिवाय गप बसणार नाहीत हे मी सांगतो.
वैयक्तिक पातळीवर जे आता टीका जाताना ते का असं त्यांच्याकडून ते आता दोन चार दिवसात.
नाही, मला वाटतं मी म्हटलं तसं पायाखालची वाळू घसरत चालल्या, निवडणूक हातातून जात चाललेली आहे हे स्पष्टपणे त्यांना दिसतंय आणि म्हणून एक वेगळ्या दिशेला कुठेतरी निवडणूक घेऊन जायचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. तो यशस्वी होणार नाही. त्यांचे कोण सल्लागार आहेत माहीत नाही, का स्वतः सल्लागार आहेत माहीत नाही, परंतु कोल्हापूरकरांना अजिबात पटलेलं नाही. हे अजिबात कोल्हापूरकर सहन करणार नाहीत. निवडणूक राहिली एका बाजूला, परंतु आम्ही कोल्हापूरकर म्हणून हे कदापिही सहन करणार नाही.
हातच लावायचं नाही.
महाविकास आघाडीचे कोल्हापूरचे उमेदवार shahu maharaj हे कोल्हापुरात दत्तक म्हणून आले असून त्याच गोष्टीचं वादग्रस्त वक्तव्य आता विद्यमान खासदार आणि लोकसभेचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार sanjay mandlik यांनी केले. याबाबत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनीही या वक्तव्याचा आता निषेध केलेला आहे.
असं की ते काय म्हणजे मला माहिती नाही, पण त्याच्यात आहे काय हा काही प्रश्न आहे. म्हणजे अनेक राजघराण्यामध्ये दत्तक ही काही गोष्ट नवीन नाही आहे. अनेक अशा गोष्टी उदाहरणं सांगतात. आणि दत्तक म्हणून एकदा स्वीकारल्याच्या नंतर तो त्या घराचा, घराण्याचा, कुटुंबाचा प्रतिनिधी होतो. आज ज्यांच्याबद्दल अशा प्रकारचे उल्लेख केला गेला याचा अर्थ की ती खालच्या लेवलला विरोधक जात आहेत हे ते कोल्हापूरचे shahu maharaj हे जनमानसामध्ये अतिशय आदर असलेले व्यक्तिमत्व आहे. अनेक सार्वजनिक कामामध्ये सहभाग असलेले. आपण जिथं बसलोय याच्यापासून 2 फरलांगावर जर गेला तर या सगळ्या संस्थेचं नेतृत्व हे शहाजीराजे करतात, shahu maharaj करतात. आणि त्यामुळे कुटुंब आणि सामाजिक मूळ शाहू महाराजांचा जो सेवेचा आदर्श आहे तो नजरेसमोर ठेवून काम करण्याची भूमिका आज shahu maharaj या ठिकाणी करतायत. आणि त्याच्याबद्दल कोल्हापूरच्याच नव्हे तर बाहेर लोकांच्या मनामध्ये कृतज्ञता आहे. आणि अशा व्यक्तिमत्वाच्या संबंधी या प्रकारे उल्लेख करायचा याचा अर्थ या विरोधकांची मानसिकता काय हे स्पष्ट होतं.
साहेब, सातत्यानं जुने सहकारी जे आहेत ते.
खासदार sanjay mandlik यांनी केलेल्या वक्तव्याचा कोल्हापुरात तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात येत असून सोशल मीडियावर निषेधाच्या पोस्ट आता व्हायरल होत आहेत. shahu maharaj यांच्या संदर्भात कोणतीही टीका करणार नाही असं म्हणणारे मंडलिक आता अशी का भूमिका घेत आहेत असा प्रश्नही कोल्हापूरकरांना पडलेला आहे. Lokmat.comसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.